तर आता इथून निघतोय. पनवेलच्या थोडंसं पुढे गेल्यानंतर एक मंदिर लागतं. खूप आठशे वर्षापूर्वीचं एक मंदिर आहे, तिथं आज विजिट करतोय तिघंजणं. चला निघूयात. तुमचं सर्वांचं स्वागत आहे माझ्या नवीन ब्लॉगमध्ये, ए डी एम पी ब्लॉगमध्ये. तर चला राईडला सुरू करूयात. पाऊस नॉर्मल सुरू झाला आणि आम्ही जरा जर्किंग वगैरे घेतलं घालून, पण पाऊस पूर्ण गेलेला आहे. ते पाऊस आता आता जाईल मला वाटतं कदाचित. आणि इथून पाहूया आता राईडमध्ये अजून काय वेगळं काही आज अनुभवता येतं की नाही. आज आम्ही दोन बाईक काढल्या आहेत, एफ झेड आहे आणि ब्लॅकीला काढलेली आहे. ब्लॅकीचा जो प्रॉब्लेम होता, चेन पॉकेट गेलेला आहे तिथं, आवाज करत आहे. तर ठीक आहे, आपण आता निघूया तिथून. आणि अँगल कसा घेतोय, कारण जो
कसा बाजू बसायचं आता?
कुठेही बस कॅमेऱ्याचा जो केस होता तो काढलेला आहे मी. आता कसा अँगल शूट करतोय माहीत नाही मला, पण ठीक आहे, खालीवर होणार आहे कदाचित, मला असं वाटतंय.
तू हा बोलतो बघ, गोल राऊंड मारून
जो नाही नाही जो मधला आहे ना, जो दिसतोय तोच जायचा.
मधला.
आपला पनवेल मधूनच चल,
आपल्या रोडला जायचं, एकविराचा रोड आहे.
हा पुढे गेल्यावर समजेल तो.
हे हा पनवेल.
आपण दोन नाही का लेफ्ट आणि राईटला दाखवतात, एक खाली महाडला जातो, एक इकडे पुण्या साईडला जातो.
हे अरे पण आपण लोणावळ्याला जातो तोच आहे.
तिथे गेल्यावर समजेल नक्की कोणीकडे जायचंय. चल
लोणावळ्याला जातो तो. हा एक्सप्रेस दाखवते आपल्याला.
हा मग चला आता इथून निघालो. ठीक आहे, बघूया. हा वायझर वायझर हेल्मेट वायझर लावला नाही. लोकेशन मला माहित नाही, ओमकारने मॅप टाकलेला आहे, पाहू शकतो. आता माझा ऑडिओ कसा येतोय माहित नाही मला, कारण जास्त पाऊस हवा असेल तर आवाज प्रॉपर येत नाही, कॅप्चर होत नाहीये. किती पाणी होईल, वायझर लावतो पूर्ण. आवाज येतोय बाईकमध्ये, चेन पॉकेट गेल्यामुळे खरखर आवाज येतोय. एकच काम करायचं आहे, एक मध्ये करून घ्यायचं.
हाय.
पाणी बघ, पाणी बघ.
पॅन्टचे वाट लागलेले आहेत, बुटाचे पण लागलेले आहेत.
ते होणारच आहे. चल
जाऊ द्या, काय नाही. पावसाचा मस्त मौसम, मौसम मस्त थोडा.
कुठे आहे? सरळ घे ना आपला. तो जर हात दाखवतोय आहे, तो येणारच ना. आता कॅप्चर चालू केला म्हणजे कॅप्चर होणार तो.
सरळ ना, सरळ या साईडला.
ठीक आहे, मी मागे मागे. हे दोघ जण पुढे येऊन थांबले होते. इथे फक्त स्टार्टिंगला थोडासा खराब आहे, बाकी पुढे चांगला रोड आहे मस्त एकदम. त्यामुळे ठीक आहे. खूप दिवसातून बहुतेक आम्ही तिघ जण कुठेतरी बाहेर निघतोय. चला, साधारण बारा, हा बारा एक वाजता ऊन मस्त होतं, फोटो बिटो मस्त आले असते. पण आता पाऊस वगैरे झालाय, थोडंसं अवघड होईल फोटोशूट करायचं म्हटलं तर. शक्यतो ब्लॉगसाठीच होतोय आणि आम्हाला तिथे जायचंच होतं, ह्या अगोदर पण जाणार होतो एकदा, कॅन्सल. त्याच्यामुळे नंतर सर्व काय ठीक आहे. पण आता जो इथे ॲक्शन आपला गोप्रोमधून एअरफोन काढून ठेवला आहे, माईक अडॅप्टर कनेक्टेड नाही आहे, त्यामुळे माझा ऑडिओ चांगला येणार नाही, आवाज चांगला पोहोचणार नाही तुमच्यापर्यंत. ती खात्री आहे मला, कारण एवढा पट्टा घेत नाही, कारण हवा जास्त आली ना तर आवाज पोहोचत नाही, त्यामुळे करता येत नाही. आहे वेगळे बसवाले वेगळे, ट्रकवाले त्यापेक्षा वेगळे, कोण येते ते. हा तर चला आपण कंटिन्यू करूया, कारण जास्त खूप गरम होत आहे या जर्किंगमध्ये. हमको भी चाहिए ऐसा कुछ.
काय ट्रक वाला था, उसका कुछ डर नहीं था मुझे. और जो हमारे पीछे जो इधर लेफ्ट साईडला जो ऑडिओ होता त्याची भीती होती, कारण त्याने थोडीशी स्पीड जास्त ठेवली असती तर कदाचित पडलो तिथंच. इथे ट्रॅफिक भेटतं कारण रोड वो थोडासा खराब आहे आणि साईडला रस्ते आहेत इकडे, त्यामुळे इथून थोडंसं पुढे गेल्यानंतर नाही काय विषय नाही, पण आरामात. आहे हा रिक्षावाला स्वतःही जायना आणि मला पण जाऊ देना. परत पाऊस येतो इकडे आतमध्ये. फोनमधून आतमध्ये आलोय राईटला, पोलीस चौकी आहे तिथून राईट मारला ना वरती. आतमध्ये खूप चांगलं आहे लोकेशन, पूर्ण गाव साईड वाटतंय हे. बदनाम है कोई, हे आपले ब्लॉगर ओमी ब्लॉगर. खूप गावचा फील येतोय तिकडे. गाव सर्व व्ह्यू पाहू शकता, असं खूप भारी भारी आहे. पण आता आता तुम्हाला काही हो गावी खूप सारे तिकडे, त्यामुळे तिकडे पूर्ण असं वाटतंय गाव साईड आलो कुठेतरी बाहेर. कुठं गाव यार, चुराडे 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 सिंगल वे आहे.
कॅमेरा पूर्ण भिजतोय पावसामध्ये, ना त्याला कोणतं लावलेली ना वॉटरप्रूफ घेत असतो त्याचा तो पण नाही लावलेला. करतोय इकडे एखादी मूवी वगैरे भेटली तर बाईक वगैरे टाकू शकतो आपण.
अरे मी त्याला पाठी
खूप आतमध्ये आलो तरी हे साधारण जाताना बहुतेक तिकडला रोड यूज करू शकतो. माझा आवाज कसा येतो तुमच्यापर्यंत मला माहित नाही, कारण मी माईक अडॅप्टर लावलाच नाही अजून पण. ठीक आहे, परत रोड थोडा वेगळा आहे शायद. I think track train गोप्रोचे charging पूर्ण इंडियन लाडीवली त्याला खूप मस्त व्ह्यू आहे तिकडे. आता जरा पावसाची पण बेस्ट आहे इकडे, त्यामुळे तरी कॅमेरा घेऊन आला पाहिजे. ठीक आहे, कडे बघू शकतो तुम्ही. मागे बसले असंच काहीतरी सुचतं.
डायरेक्ट डोक्यात
पुढे पडेल पुढे. ओहो, खूप पुढे आलो. पाच मिनिट यायचे. हा
दिसण्यासारखं काय नाही.
हा
मंदिर बिंदिरचा बोर्ड तर काय दिसला नाही असा.
पुढे चेक कर, चालत जायचं असेल.
नाही रे, सिटी टाईप ग्राउंड टाईप आले.
मग अशी ते म्हणलं ना तिथं. ते आपल्या रेल्वे
तो आपटा म्हणून काहीतरी होतं,
नाव नाही तिथं
नाव एक टेम्पल आहे, पण तिथेच होतं कुठेतरी, ते सांगितलं नाही.
कडेला ते मंदिर आहे. या नदीच्या कडेला मंदिर आहे ते. या नदीच्या
मधून असेल तिकडून या साईडला मंदिर येतं आपल्याला बहुतेक, त्या साईडला अपोजिट रोड कुठून दाखवते आतमध्ये जायला?
आतमध्ये असं मंदिर आहे. म्हणजे गावामध्ये ते.
ओके, वरतून आता हा जो कोणता तरी ब्रिज कदाचित इथे एक ब्रिज आहे, हा वरचा इथून बहुतेक आपटा, आपट्यापासून वरती येऊन इथून क्रॉस करून इथून वरून जायचं. तर हाय पब्लिक, आत्ता आपण गुळसुंदे गावामध्ये, इकडे पण एक देवस्थान आहे. ते साधारण मला आयडिया नाही एवढी, पण आठशे ते नऊशे वर्षापूर्वीचं मंदिर आहे. नाही तर ब्लॅक के आणि एफझेड लावले मित्राचे. आम्ही आलेलो इथे आणि पाहू शकता तुम्ही याचा एंट्री गेट जो आहे तो, आणि हे पाहू शकता <clears throat> Siddheshwar देवस्थान गुळसुंदे इथे येतो सध्या आम्ही. हे दोघं आतमध्येच गेलेत, तर पाहूयात आतमध्ये काय काय वेगळं आहे पाहण्यासारखं ते पण बघूयात. आणि आता मी हा जो गेट दिसत असेल मागे त्यातून आतमध्ये येतोय.
आणि एक पार्किंगसाठी वगैरे जागा आहे आतमध्ये जसं म्हटलं तर, पण आम्ही बाहेर लावले बाईक. तर इथून आता चार वाजता चारचा टायमिंग होता ओपनिंगचा, ओपन झालेलं आहे. बघूयात आता इथे दोघंजण हे वाट पाहत आहेत आणि आतमध्ये कोण मंदिरात असेल असेल तर ठीक आहे, त्यांनाही विचारू शकतो या मंदिराचा इतिहास वगैरे किती वर्षापासूनचा आहे किंवा अजून काही असेल ते पण विचारू शकतो. आणि हे दोघं आहेत आपल्यासोबत, अजय आणि ओमकार आहेत. असं नको रे, ठीक आहे, पण जरा चप्पल वगैरे काढूयात, हे पकडतो.
चला जाऊया.
ठीक आहे, चला आतमध्ये हेल्मेट वगैरे घे.
तुझा दुसरा काहीतरी वेगळं वेगळं घे, एकासारखे व्हिडिओ नको घेऊ.
स्लिपरी झाले संपूर्ण रोड. आणि एक हा मेन एंट्रन्स, इथून मेन गेट आहे, इथून आता आता आतमध्ये जाऊयात. चला, कॅमेरा वगैरे अलाउड आहे की नाही चेक करूया आतमध्ये जाऊनच.
अलाउड असेल, त्यांनी व्हिडिओ काढले म्हणजे अलाउड.
पाहू शकता तुम्ही, हा मेन दरवाजा, इथून आतमध्ये आलो आम्ही ओमकार. ओके, आणि या साईडला हनुमान मंदिर मध्ये जाऊया. या रे, लाईट्स वगैरे लावलेले नाही आहेत त्याच्यामुळे
गंगापुत्र राम,
पाहू शकता प्रभू राम, लक्ष्मण आणि सीतामा पाहू शकता तुम्ही. ओके, आणि त्याच्याच लेफ्ट साईडला हनुमान मंदिर,
हनुमान की जय. दर्शन बिर्शन घ्या.
हे जाऊ शकता तुम्ही. हे दर्शन बिर्शन घेऊ शकतोस तू. ओके,
हे पण असं नाही घ्यायचं असतं की
हे आम्ही पण इकडे अजय आहे,
देवा देवाने ऐकला तर माझा
त्याचा एक्सपोजर वाढवला तरी आता येईल बरोबर.
केलं मी तरी मम्मी तरी गोरा दिसतोय त्याच्यात. ए त्यापेक्षा मोबाईलमध्येच चांगलं दिसतंय.
हां, असू दे, टीजीमध्ये येतं एकसारखंच अँगल येणार.
मोबाईल
ठीक आहे, आतमध्ये आता जाऊयात.
इथे काय
इकडे दानपेटी वगैरे,
नाही मंदिर आहे इथे.
ते पण छोटंसं मंदिर आणि दानपेटीचं इकडे लावलेलं आहे ते पण.
कोणाचं मंदिर आहे? इथे लिहिलंय बघ, श्रीराम मारुती. नाही त्यांचं ते हे आहे.
ओके, चल ये बाहेर. हे जे संपूर्ण साईडला दिसतंय हे सर्व नवीन काम झालेलं आहे. ह्या साईडचं जे आहे लेफ्ट साईडला संपूर्ण हे संपूर्ण नवीन काम दिसतंय. आणि
जातो सकाळी.
इकडे काय आहे,
इथेच ना मंदिर.
हे पाहू शकता तुम्ही, कारण जे आठशे ते नऊशे वर्षापूर्वीचं जे मंदिर आहे ते हेच आहे, पाहू शकता तुम्ही. आणि एक ठीक आहे, आपण पुढून फ्रंट साईडनं जाऊयात, चेक करूयात. हे पूर्ण स्लिपरी झालंय, पाय घसरत आहेत खरं तर. आणि ठीक आहे, मध्ये जाऊयात आपण इथून.
ठीक आहे.
जाऊ शकता, पाऊस पण खूप आहे,
अच्छा, जाणार सुरू आहे. हॅलो, आवाज.
एवढं काय नाही, फोनमध्ये काढू शकतोस, काढून घे. ते गणपतीचं मंदिर आहे छोटंसं. आणि ह्या साईडला माहीत नाही प्रॉपर. ठीक आहे,
ते पण बंद आहे ना? बंद आहे.
त्याच्यासमोर ते शिवलिंग आहे महादेवाचं. हे पाहू शकता काम. नंदी
इकडे
इकडे. अरे अरे
अरे काय नाही.
बिस्तर आहे बाबा. ओंकार शूट करतो त्याचा वेगळा. आणि या साईडला काही आहे, इथे पण काहीतरी आहे. मंदिर परिसरात कोणत्याही प्रकारचे फोटो प्रिवेडिंग करण्यास मनाई आहे. तर बोर्ड वेगवेगळे लावलेले आहेत, खूप रेस्ट्रिक्शन आहेत काही ठिकाणी. इथे पण काहीतरी छोटंसं मंदिर आहे. अजून तसं म्हटलं तर हे पाहू शकता बॅक साईड मंदिराची. इथे ओके, तर अजून काही असेल तर फोटोशूट वगैरे करतो आम्ही इथं थोडासा आणि त्यानंतर ते निघेल. आतमध्ये म्हणजे मेन जो mahadevaची जे पिंड शिवलिंग होता तिथे पण गेट लावलेलं आहे, बाहेरूनच पा दर्शन घ्यावे लागते. आणि एक तिथे म्हणजे आतमध्ये बोर्ड वे वेगवेगळे लावलेले आहेत की महिलांना प्रवेश नाही किंवा आतमध्ये मेन जो शिवलिंगचा जो मेन गाभारा आहे मेन तिथं बेल्ट किंवा अजून इतर काही गोष्ट आहेत त्या बाहेर काढून जाव्या लागतात त्याच्यामुळे. पण त्यामुळे ते बंद आहे कदाचित. मेन एंट्रन्स मेन आतमधला गाभारा आहे तो. हे पाहू शकतो ज्योत.
तो फोटोग्राफर तर काय बघ सगळंच घेतोय बाबा जमिनीवर.
ओके.
अरे बघ गाड्या इथे येत होते तुझ्या गाड्या
हे काय इथे काढायला लावल्या तिथे. अरे इथे बघ ते ना
ओके, तिथून एक आहे एंट्री.
तिथे तर रोड गाडी.
ठीक आहे, तिकडं पण एवढा काही विषय नाही.
इथं लावलं, इथं लावलं, इथं लावलं. हे इथून बाहेर ह्या मंदिरात इथून
हा गेट I think बंद आहे.
हे स्लीप होतं.
मग तू होतोय मी.
मी पण हलका हलका होतो, जास्त नाही.
मला तर काहीच नाही होतं बाबा माझी हे आहे
काय असतं गारा उड्या मार.
तर इथून बंद आहे.
फिशिंग मला वाटतं दुसरा आहे रे तो. या गावामधील कोण स्थानिक व्यक्ती कोण नाही येते अजून असती तर या मंदिराचा इतिहास किंवा हे कधीपासूनचं मंदिर आहे, कारण आता नेटवर आपण सर्च करायला गेलो तर कारण हे आठशे ते नऊशे वर्षापूर्वीचं दाखवतं किंवा अजून काही वेगवेगळे दाखवतात. त्यामुळे जो इथला स्थानिक कोण असेल भेटला असता तर ठीक आहे, आपण त्याच्याविषयी आपण ह्या मंदिराविषयी थोडीफार माहिती घेतली असती, पण आता सध्या तरी इथं कोण नाही आहे. तर ठीक आहे, आता पाऊस पण सुरू झाला आहे, थोड्या वेळात आम्ही इथं जॅकेट वगैरे काय असेल ते घालेल आणि आता इथून निघेल, कारण थोडंफार जे जे होते ते कवर केलेत. आणि ह्या साईडला तुम्ही पाहू शकता त्या साईडला की पुढे नदी पण आहे, ते मी दाखवलं पुढे मंदिराच्या पुढे. आणि हे मंदिर ची लेफ्ट साईड हे बघू शकता तुम्ही. ठीक आहे, चला हा ब्लॉग आपण इथे स्टॉप करूयात. अजून काय वेगळं असेल तर दाखवेलच नेक्स्ट ब्लॉगमध्ये.